चौकशी, विधानसभा निवडणुकीची चौकशी, विधानसभा निवडणुकीची चौकशी. संविधान पायदळी तुडवणाऱ्या सरकारचा, संविधान पायदळी तुडवणाऱ्या सरकारचा.
ईव्हीएम घोटाळा करणाऱ्या पंतप्रधानांना शिक्षा, ईव्हीएम घोटाळा करणाऱ्या गृहमंत्र्यांना शिक्षा, ईव्हीएम घोटाळ्याची चौकशी, ईव्हीएम घोटाळ्याची चौकशी. अरे कोण म्हणतंय होत नाही, कोण म्हणतंय होत नाही.
न्याय मिळाला नाही तर पुढची भूमिका काय असणार?
नाही, जन आंदोलनातनच आम्ही न्याय मिळवून घेणार आहे. परत आम्ही सुप्रीम कोर्टाकडे जातोय, पण सुप्रीम कोर्ट आणि कोर्ट याच्यावर आता संशयास्पद निर्माण झालेला आहे आणि त्यामुळं जन आंदोलन हाच शेवटचा मार्ग आहे असं आमचं मत आहे. आणि जसं आणीबाणीच्या विरोधात आम्ही न्याय मिळवून घेतला, तसंच यात सुद्धा या नवीन आणीबाणी जी आलेली आहे याच्या विरोधात आम्ही न्याय मिळवून घेऊ.